हे राधेची मैत्रीण ललिता सखी यांचे गाव आहे आणि त्या गावामध्ये भक्तांनी बनवलेले हे मंदिर आहे. हां, राधेच्या ज्या मैत्रिणी होत्या 8, त्यांची ही नावं तुम्हाला दिसत आहेत. आणि राधेचं गाव इथून तुम्हाला मी दाखवतो. हे समोर जे तुम्हाला दिसतंय शिखरावरती ते राधेचं गाव आहे. आणि जर अशा प्रकारे आपण सुद्धा शिवाजी महाराजांच्या आयुष्यामध्ये आलेल्या मावळ्यांच्या प्रत्येक गावाला आणि त्या प्रत्येक मावळ्याला जर इतिहासामध्ये न्याय देऊ शकलो, जर त्यांना आपण तशा प्रकारे जर प्रसिद्धीला आणू शकलो तर खूप मोठ्या प्रमाणावरती पर्यटन आपल्यालासुद्धा वाढवता येईल. हे लक्षात आणून देण्यासाठीचा मी हा व्हिडिओ बनवला आहे. समोर जे मंदिर दिसतंय टेकडीवरती ते राधाराणीचं गाव आहे आणि तिथे ते राधाराणीचं मंदिर बनवलेलं आहे. आणि हे त्यांची मैत्रीण सखी ललिता सखी, त्यांच्या 8 मैत्रिणी होत्या, त्यातल्या एका मैत्रिणीचं गावामध्ये हे बनवलेलं हे मंदिर आहे. तर अशा प्रकारे आपण सुद्धा शिवचरित्रामध्ये शिवाजी महाराजांच्या चरित्रात येणारे त्यांचे बालमित्र, बालसवंगडी असतील, त्यांच्या चरित्रामध्ये इतिहासामध्ये आलेले त्यांचे सेनापती असतील, वीर असतील, योद्धे असतील, ह्या सगळ्यांच्या बाबतीमध्ये सुद्धा आपण अशा प्रकारे हे करू शकतो. ऊपर जाय क्या? तर मी जरा वर जाऊन पूर्ण गावाचं दृश्य दाखवण्याचा प्रयत्न तुम्हाला करतो. हे असं मंदिर राधेची मैत्रीण, 8 मैत्रिणी आहेत, त्यातल्या एका मैत्रिणीचं हे गाव आहे. अशी प्रत्येक गावामध्ये त्यांनी तिथे मंदिरं उभी केलेली आहेत आणि छानपैकी पर्यटन वाढवले. मला वाटतं मी म्हणून उत्तर प्रदेशचा दौरा केला. आपण जे इंटरनॅशनल शिवबासृष्टी उभी करायचं चालवलेलं आहे ते ह्याच्यासाठीच की शिवाजी महाराजांच्या चरित्रात त्यांच्या आयुष्यात आलेले त्यांचे मावळे, त्यांचे बालसवंगडी, त्यांचे मित्र, त्यांच्या इतिहासामध्ये पराक्रम केलेले सर्व ती गावं, ती माणसं, ती कुटुंब, ह्या सगळ्यांचं अशा प्रकारे ज्यावेळी आपण जगाच्या समोर आणू त्यावेळी महाराष्ट्रामध्ये पर्यटनातून एवढा पैसा येईल की महाराष्ट्राच्या प्रत्येक तरुणाच्या हाताला काम मिळेल आणि प्रत्येक गाव हे स्वयंसिद्ध होईल, आत्मनिर्भर होईल आणि खूप चांगल्या प्रकारच्या रोजगाराच्या हजारो लाखो संधी आपल्याला निर्माण करता येईल. आणि हे कसं करता येईल ह्याचा अभ्यासाचा दौरा म्हणून मी गेले 5 दिवस उत्तर प्रदेशच्या दौऱ्यावरती आहे. आणि इथलं टुरिझम कृष्ण राधा यांच्यामुळे कशा प्रकारे इथल्या स्थानिक लोकांनी उभं केलेलं आहे आणि भक्तीचा, त्या भावनेचा त्यांनी कशा प्रकारे जगासमोर हे सगळं आणण्यासाठी एक माध्यम म्हणून उपयोग केलेला आहे, तशा प्रकारे आपण सुद्धा शिवाजी महाराजांच्या चरित्रात शौर्य पर्यटन या संकल्पनेखाली अख्खं जग एकत्र आणू शकतो, कशा प्रकारे आणू शकतो त्याचा अभ्यासाचा हा दौरा आहे. आपल्या सर्वांना शिवाजी महाराजांचे सगळे मावळे प्रकाशात आणण्यासाठी सहकार्य आपण सगळ्यांनी करावं आणि त्याप्रमाणे आपण शिवचरित्राला, त्या गावांना, त्या व्यक्तींना, मावळ्यांना, कुटुंबांना, ह्या सगळ्यांना आपण पुढे आणूया आणि कशा प्रकारे इथे लोक मदत करतायत त्याची तुम्हाला काही झलक पण दाखवतो. हे काही अभंग येतं किंवा त्यांचे काही काव्य आहेत आणि सगळे लोक आपापल्या पद्धतीनं मदत करून हे अशा प्रकारे प्रत्येक गावामध्ये म्हणजे श्रीकृष्णाचे हे बघा, ह्या मैत्रिणी येतं, ललिता सखी तिचं गाव हे उचा गाव, श्री विशाखा सखी तिचं गाव कमई, चित्रा सखी तिचं गाव चिकसोली, तुंगविद्या सखी तिचं गाव डमारा, इंदुलेखा सखी तिचं गाव आज चौक, चंपकलता सखी करहेली तिचं गाव, रंगदेवी सखी तिचं संकोली गाव आणि सुदेवी सखी तिचं सुनारा गाव. असं प्रत्येक गाव हे वृंदावनवासियांनी, गोकुळवासियांनी जगाच्या समोर आणण्यासाठी हे सगळं कार्य करतायत ते. त्या सर्वांना शुभेच्छा. आणि ह्याच्यातून प्रेरणा घेऊन आपणही छत्रपती शिवाजी महाराजांचा असा इतिहास असा मार्बलवरती लिहिणं, अशा प्रकारे लोकांना प्रेरणा देणं, त्यांच्याकडून श्रमदान, वेळ आणि हे सगळं उभं करून आपल्यालाही तो इतिहास उभा करायचा. आणि हे खाली हे गाव तुम्हाला मी दाखवतो आहे एका बाजूने. चलो, thank you.